गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर चला मंडळी, आधी आता नाश्ता करून घेऊया. नाश्ता झाल्यानंतर बाकी सर्व काही. चला या, नाश्ता करायला या. इथे छान असे पोहे बनवलेत समीक्षाने. चला या पोहे खायला, नाश्ता करायला. नाश्त्याचा टाईम होऊन गेला आहे, पण आता काय आपलं काम उशिरा उरकलं तर नाश्ता करायचा. तर या मंडळी, आता मी ते जेवायला बसलो आहे. इथे समीक्षाने कोळंबीचं सार बनवलं आहे, बांगडे तळलेत मस्त की छान. जेवायला बसलं आहे. तुम्ही म्हणसाल मंडळी, आज आमचा आहे चिकनचा वार, तर तुम्ही चिकन का खात नाही? तर मंडळी, सध्या समीक्षाच्या सांगण्यानुसार समीक्षा बोलते नाही तुम्हाला त्रास होतो आहे उन्हाचा, आपण चिकन थोडंसं कमी करूया. पण आम्ही कमी करणार नाही आहे मंडळी, आम्ही चिकन खाणार.
जास्त करणार.
<laughs> नाही, असं नाही, खाणार.
आता मच्छी जास्त करणार.
मच्छी पण आठवड्यात एकच खायचं बस.
आय बाय आठवड्यात दोनदा खायचं असते, एक बुधवार एक रविवार, सॉरी एक रविवार एक बुधवार.
<laughs> तुला चिकन आवडतं की मच्छी रे?
मला मच्छी आणि मटण आणि चिकन.
ओ my God.
आणि कलेजी तर राहिलीच, कलेजी पण आवडते.
हो.
आणि नल्ली निहारी लसूण.
<laughs> आम्ही आंबे घ्यायला आलो खरं, पण समीक्षाची इकडे पेटपूजा चालू आहे. हे बघा मंचुरियन. मुलांना सांगते बाहेरचं खायचं नाही उन्हाळ्यात ना. हे बघा, इकडे मंचुरियन खातो. घाटकोपरला आलोय आम्ही.